त्यात माणूस मागून खाणारा आहे. माझ्या बाळूमामाच्या बकऱ्यासाठी लागणारी पेंड असू द्या, भरडा असू द्या, औषध असू द्या, आज त्यांनी बाळूमामाच्या बकऱ्यासाठी 4 पोते मका भरडा, 1 पोतं पेंड आणि लागणारं बकऱ्याला औषध प्रत्येक वेळेला देते. आजही त्यांनी दिलं. भगवंतांनी त्यांच्या पाठीशी उभं राहावं. अनेक तिने सांगितलं, बाळूमामाच्या व्रतासाठी काही लागणारं आषाढी पतो पूर्ण काम करून घ्या, लागणारं फक्त मला सांगा. आणि त्यांना बाळूमामानी अशी साथ करावी एवढं भगवंताच्या चरणाला मागणं करतो. बोला बोला बाळूमामाच्या नावानं
भले.
या ठिकाणी एका भाविकाने आपलं काहीतरी ह्या संतांच्या सोहळ्यामध्ये असावं म्हणून त्याने एक मेंढी आणून सोडलेली आहे. त्यांनाही भगवंतानं 5चे 500 व्हावे, 500चे 5000 व्हावे, हा बाळूमामाचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहावा. धन्यवाद, धन्यवाद. आरतीसाठी सर्व कार्यकर्ते मंडळी 7 जणांनी आरतीसाठी इथं हजर राहायचं आहे.
आरतीचे मानकरी 7 जण पुढे यायचंय.
आजच्या आरतीचे मानकरी 7 जणांनी पुढे यायचं आहे. आज कशा माझ्या व्यवस्थित उभं राहायला बघा, आता व्यवस्थित उभं राहावा. कसं होतंय, आपल्याला 10 गावची मंडळी आदमापुरात कोणतरी जातात, काय आपण मुद्दाम कोणाला दाखवत नाही, पण जी कॅमेरा लावलेला आहे ती सगळे तिथे बघत असतात. आपल्याला भगवंताची आरती व्हावी, आपल्या हात नाही कोणती आरती घेऊन भगवंताला एक दिवस ओवाळायचं, आयुष्यभर भगवंताच्या चरणाकडून त्याच्या मुखातून आपल्याला आशीर्वाद घ्यायचा आहे. चला पुढे चला कार्यकर्ते मंडळी 7 जण चौघच आले, अजून तिघे यायचे. चला लवकर.
सरपंच आपण यायचे पुढं, आरतीसाठी पुढे यायचे. ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंच आपण आरती घेण्यासाठी पुढे यायचंय.
बोला बोला बाळ माझ्या नावानं सांग बोल. नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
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 नम शिवाय नम शिवाय भोळे महाराज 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 नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय हलसिद्धनाथा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय हलसिद्धनाथा नम शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हलसिद्धनाथा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हलसिद्धनाथा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय पंढरीनाथा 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 नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय विठ्ठल बिरदेव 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 नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय महालिंगराय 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 नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय काशीलिंगा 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 नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मेंढी माऊली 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 नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मायाक्का देवी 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 नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय मरगुबाई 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 नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय बाळूमामा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय BALUMAMA नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय BALUMAMA नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय बाळू मामा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय भोळे महाराज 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 नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हलसिद्धनाथा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हलसिद्धनाथ नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हलसिद्धनाथा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय हलसिद्धनाथ नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय पंढरीनाथा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय पंढरीनाथ नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय पंढरीनाथा नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय पंढरीनाथ नमः शिवाय.
नमः शिवाय नमः शिवाय देव मामा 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 नमः शिवाय.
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 बोला बोला बाळूमामाच्या नावाने. गणपती बाप्पा मंगलमूर्ती सुख करता सुख हरता वार्ता विघ्नासी पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयासी सर्वांगी सुंदर मुख चंदोरासी कंठी प्रेमान मुक्ता फळासी.
मोरया. मोरया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित भरा तुझ गौरी कुमारा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे भरिता मुक्ता शोभा तो भरा रंजन पुरी चरणी लागविता.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना नाथ रामा सावध पाये सदना संकटी पावावे निर्भावे रक्षावे सुरवर वंदना.
जय देव
जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन माते मना कामना पूर्ती. जय अठ्ठावीसा विटवरी उभा वामन रखुमाई दिसती शोभा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मलेला चरणी आहे भीम पुजारी जोगा. देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जय देव जय देव. तुळशी माळा गळा करटे उलकरटे कासे पीतांबर कस्तुर लाटे देव सरोवर निजभेट येते गरुड हनुमंत पुढे उभा. देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा भावे केलं जय देव जय देव. सुवर्णाची कमरे वनमाळा गळा राई रुक्माबाई गाणी सकळ ओवाळती राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरे पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे गेलं जय देव जय देव. करवंदा येते चंद्रभागे माती सोडूया देते दिव्या पताका वसरून करती पंढरीचा महिमा वर्णवा कीर्ती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरे पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा भावे गेले जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जनेती ओ साधू संत होती चंद्रभागे माती स्नान करती दर्शने मात्र केशवासी नामदेव माधवासी नामदेव बाजू वाळती. देव जय देव जय पांडुरंगा हो हरे पांडुरंगा रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जय जय देव जय देव जय देव जय बाळू मामा हो श्री बाळू मामा आरती वंदे रामा. जय देव जय देव. दासा उद्धार झाला अवतरले संत आला बालपणी त्यांनी चमत्कार केला, भक्तीचे दर्शन भोजन करीला. जय देव जय देव जय बाळू मामा, श्री बाळू मामा, आरती तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. विचार होना प्राण्यावर आबळ प्रीत, नीतीने वागवे कमी नाही होत, हनुमंताला मामा शासन करीत. जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती आरो तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. साई रूपात देवदूत आले, मामाची ध्वनी सत्व पाहिले, अवरीचे पाणी पाजता, प्रसन्न कोणी आशीर्वाद देता. जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती आरो तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. दुबळ्याला मामा रक्षिते, श्रीपुत्री मामा संतान देते, कन्यारोग्याला औषध होते, भंडाऱ्याचा महिमा वर्णन फिरते. जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती आरो तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. विठ्ठलावर मामाची सत, वचन आपुल्या भक्ता, आत्मा समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. जय देव जय देव जय बाळू मामा, ओ श्री बाळू मामा, आरती आरो तुझ कैवल्य धामा. जय देव जय देव. झाले हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे बाळू मामा हरे मामा मामा हरे हरे.
हॅलो, गडबड गोंधळ कोणी करू नका आणि आरतीवाल्या महिलांनी खाली बसू नका. आरती वगैरे कोणाला द्यायची नाही. पाठीमागचं कोणी उठून उभं राहू नका. सर्वांनी खाली बसायचं आहे. सर्वांनी हात जोडून त्या भगवंताला एकच सांगा, माझ्या BALUMAMA कुणी वाईट म्हणू दे, कुणी शिव्या देऊ दे, कुणी मारायला येऊ दे, तुझा जोपर्यंत आशीर्वाद माझ्या पाठीवर आहे तोपर्यंत मला कुणीच काही करू शकत नाही. त्या भगवंताला अंतकरणात हाळी मारून सांगा, जगाचा मालक आहे, आपलं गाराण ऐकणारा BALUMAMA आहे. सर्वांसाठी प्रसाद व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. सुंदर असे जेवणाचे नियोजन कार्यकर्ते मंडळींनी केल्या. तरुण मुलांनी तो प्रसाद वाढण्याचं शेवटपर्यंत महिला मंडळ, पुरुष मंडळ सर्वांच्या बरोबर पोचवायचं काम करायचं आहे. त्या ठिकाणी योगायोगानं हा 2 दिवसाचा तळ बाळूमामाच्या स्थानकाजवळ त्या ठिकाणी झालेला आहे. सर्व देवाच्या विनंतीला मान देऊ भगवंत या ठिकाणी BALUMAMA आलेला आहे. त्याचं सर्वांनी सोनं केलं. पुन्हा योगायोगानं कधी बकरी बाळूमामाची येतील ही काही सांगा येत नाही, कधी येतील त्यावेळेला असंच सकाळी सर्वांचं हवं. एवढं सर्व महिला मंडळ पुरुष मंडळीला विनंती करतो. उद्या सकाळी 9 वाजता आरती झाल्यानंतर हा संताचा सोहळा पुढील ठिकाणी मार्गदर्शन व्हायचा आहे. बाकी काय तुम्हाला सांगायची रोज गरज नाही का, तर तुम्ही हा भगवंताची झटणारी माणसं बाळूमामाचे लेखी आहोत आणि असंच पुढं आपण सहकार्य करत आहोत हे सर्वांना सूचना.
बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा. चला आरतीवाला महिला घोड्याला ओळून आतमध्ये यायचंय.
घोड्याला वळवायचं.